सन्मान्य सदस्य सुनीलजी राणे.
अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अतिरिक्त अंत अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चेमध्ये भाग घेत असताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देण्याकरता मी या सभागृहाच्या माध्यमातून लक्ष वेधण्यासाठी उभा आहे.
झालं ना त्यांचं?
आज जर आपण बघितलं तर महानगरपालिकेच्या विषयामध्ये नगरविकास विभागामध्ये आपण जर चर्चा करत असताना मुंबई शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाला या चर्चेच्या मागण्याच्या माध्यमातून आपल्या समोर हा मुद्दा ठेवायचा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये आता पावसाळा सुरू झाला असला तरी मुंबई शहरामध्ये वृक्षांची लागवड आणि वृक्षांचं संवर्धन वृक्षांचं संवर्धन करण्याची परंपरा अनेक वर्षापासून आहे.
साडेपाचचा कार्यक्रम संपणार का?
पण अध्यक्ष महोदय, होतं काय की मुंबईमध्ये वृक्ष छाटणीसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून हजारो आणि लाखो रुपये या छोट्या छोट्या सोसायट्यांकडे मागली मागितले जातात आणि मग एका बाजूला शैक्षणिक संस्था असतात, त्यांच्या आवारामध्ये झाडं लावली जातात. ती झाडं मोठी झाली की त्या झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी महानगरपालिकेला वारंवार विनवण्या कराव्या लागतात आणि मग वारंवार विनवण्या केल्यानंतर अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेचे दर या मुंबईच्या क्षेत्रामध्ये अतिशय महागडे आहेत.
हो मुघल साहेब,
आणि म्हणून माझी या
आता केळकर साहेबांना
अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की या वृक्ष छाटणीचे दर या मुंबईमध्ये महानगरपालिकेने अतिशय कमी दरामध्ये या आपल्या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम महानगरपालिकेने करायची इच्छा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतात.
नाही, लगेच नाही, खोसकर साहेबांचं ना केळकर साहेबांचं. हो, पण नाव सिरियलला ते केळकर साहेबांचं घ्या.
आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये अनेक वेळेला चर्चा झाली, नगरविकास विभागाच्या माध्यमातून रस्त्याची कामं होत आहेत, चांगली कामं होत आहेत, रस्ते बदलत आहेत. पण एका बाजूला हे होत असताना पी ए पीच्या माध्यमातून मग महानगरपालिका असेल, M M R D A असेल किंवा तत्सम प्राधिकरण असेल, मुंबई शहरामध्ये एखाद्या वेळेला नगरविकास खात्याच्या माध्यमातून एखादा पूल बांध बांधला गेला असेल किंवा पुलाचं काम होत असेल आणि त्या पुलाच्या खाली शेवटच्या टप्प्यामध्ये त्या पुलाच्या खांबाच्या खाली जर झोपड्या येत असतील तर अध्यक्ष महोदय, त्या झोपड्यांना स्थलांतरित करण्याची कोणतीही परिस्थिती या आपल्याला या संपूर्ण प्रस्तावामध्ये मिळत नाही. कारण का पी ए पी मुंबई शहरामध्ये महानगरपालिकेकडे अतिशय कमी असतात आणि मग नगरविकासच्या माध्यमातून जेव्हा विभागाची चर्चा होते, उदाहरणार्थ बोरिवलीला असलेल्या राजेंद्र नगर येथे फार मोठ्या पुलाचं काम सुरू आहे आणि अध्यक्ष महोदय, तो पूल जर पूर्ण झाला तर बोरिवली पूर्वेकडून पश्चिमेला जाणाऱ्या एका पुलाच्या वर येणारा हा पूल राजेंद्र नगर येथे असलेल्या झोपडपट्टीच्या मुळे तो रखडला गेलाय. आणि मग हे स्वाभाविक आहे की झोपडपट्टी असल्या कारणाने ती पात्र असेल अपात्र असेल तर ते पात्र असलेल्या झोपडीधारकाला घर देणं हे महानगरपालिका किंवा एम एम आर डी एला हे गरजेचं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, अशा वेळेला जेव्हा लक्षात येतं की नगर विकास विभागाच्या माध्यमातून अशा पुलांची रखडलेली कामं जर पूर्ण होत असतील आणि त्या झोपडीधारकाला जर तो पात्र असेल तर त्याला जर ते पी ए पीच्या माध्यमातून तिथेच घर मिळत असेल तर अध्यक्ष महोदय, हे नगर विकास विभागाच्या माध्यमातून सगळ्यात मोठी कामं पूर्ण होतील, ज्याच्या माध्यमातून पूर्वेकडून पश्चिमेला जाणारी जी पूल आहेत किंवा नवीन बांधकाम आहेत या बांधकामातून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या शहरामध्ये अनेक वेळेला चर्चा झाली, पर्यावरण विकास याच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली आणि मग आपल्या लक्षात येतं अध्यक्ष महोदय की एका बाजूला सार्वजनिक बांधकामावर चर्चा करत असताना
चान्सच नाही.
या संपूर्ण स्थितीमध्ये मुंबई शहरामध्ये कचरा वर्गीकरण
बसा. आहे
आणि पिण्याच्या पाण्याच्या योजनाच्या बाबतीत सतत सर्वसामान्य गोरगरीब जनता पिण्याच्या पाण्यासाठी बेहाल झाली अशी परिस्थिती तयार होते.
अभिमन्यू, अभिमन्यू, ओय अभिमन्यू,
आणि म्हणून अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना नगर विकास विभागाच्या माध्यमातून विशेष करून ज्या वेळेला वर्ल्ड बँक प्रोजेक्टच्या माध्यमातून बोरिवली इथे असलेल्या म्हाडाच्या शेकडो एकरवर मोठमोठे क्लस्टरच्या माध्यमातून भूखंड दिले गेले, सर्वसामान्य गोरगरीब जनतेने मग पंचवीस स्क्वेअर मीटर ते शंभर स्क्वेअर मीटरपर्यंत भूखंड घेतले.
वरनं आल्यावरच आहे.
मग त्यामध्ये कधीतरी निवृत्त सरकारी अधिकारी असतील, निवृत्त पोलीस अधिकारी असतील, अशा अनेक लोकांनी आपापली घरं बांधली. आणि अध्यक्ष महोदय, ही घरं बांधल्यानंतर लक्षात आलं की साधारणपणाने एकोणीसशे ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशीच्या सुमारास हा लेआउट बनवला होता आणि तो लेआउट बनवतानाच त्यावेळेला लक्षात यायला पाहिजे होतं की छोटे अरुंद रस्ते बांधले गेले, दोन्ही बाजूला झाडं लावली गेली आणि कालांतराने या तीस वर्षामध्ये त्या झाडांची बेसुमार वाढ झाली.
आले वर.
अध्यक्ष महोदय, स्थिती अशी आली की त्या तिथे असलेल्या जुन्या जीर्ण झालेल्या पाईपलाईन, जुन्या जीर्ण झालेल्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या माध्यमातून आलेल्या पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स या सर्व नादुरुस्त झाल्या. अनेक वेळेला नागरिकांच्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या ऐवजी दूषित पाणी आलं, म्हणजे ज्याला आपण म्हणू की गटाराचं पाणी सुद्धा नागरिकांच्या घरामध्ये गेलं. आणि अशा वेळेला आपण नगर विकास खात्याच्या माध्यमातून वेळोवेळी चारकोप आणि गोराईच्या माध्यमातून या नागरिकांसाठी जवळजवळ शंभर दीडशे कोटीची नवीन योजना या सर्वसामान्य कुटुंबासाठी आणावी अशी योजना झाली.
त्यांना तेवढं देऊन बंद करू. आले का?
त्यासाठी आजच्या या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यांवर चर्चा करत असताना एकदा कधी ना कधीतरी याचा विचार करून सन्माननीय अर्थमंत्री सुद्धा आज सभागृहात आहेत, चारकोप गोराई सारख्या परिसरामध्ये राहत असलेल्या एक ते दोन लाख लोकांना, अध्यक्षमध्ये दोन मिनिटाचा वेळ आहे, आणि त्यांना किमान या पिण्याच्या पाण्याच्या योजनासाठी शंभर दीडशे कोटी रुपयांची योजना पुढच्या पंचवीस वर्षाकडे बघून आपण आणावी अशी माझी मागणी आहे.
संपवा.
तसंच सांडपाण्यावरील प्रक्रिया केंद्र जर उभारली गेली तर किमान या सांडपाण्याच्या प्रक्रियेवर प्रक्रिया करून हे पाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध गार्डन्सना देता येईल, जेणेकरून पिण्याच्या पाण्याची बचत होईल. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे या संपूर्ण वर्ल्ड बँकच्या केलेल्या प्रोजेक्टमध्ये भूमिगत टाक्या आणि उंचावरील टाक्या बांधण्यासाठी विशेष प्रयोजन या अर्थसंकल्पीय मागण्यावर करावं अशी माझी विनंती आहे. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.